साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी डॉक्टर वैशाली शामराव जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. चांदवड बाजार समितीच्या पहिल्या महिला उपसभापतीपदी विराजमान होण्याचा बहुमान डॉक्टर वैशाली जाधव यांना मिळालाय. यावेळी त्यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष केलाय. चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती कारभारी आहेर यांनी राजीनामा दिल्यामुळे उपसभापती पद हे रिक्त होतं. उपसभापती पदाच्या निवडीसाठी सहाय्यक निबंधक तथा प्राधिकृत अधिकारी सविता शेळके यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी सकाळी 11:30 वाजता बाजार समितीच्या सभागृहात संचालक मंडळाची सभा घेण्यात आली. उपसभापती पदासाठी विहित वेळेमध्ये एकच अर्ज प्राप्त झाला. त्यामुळे प्राधिकृत अधिकारी श्रीमती शेळके यांनी डॉक्टर वैशाली शामराव जाधव यांची उपसभापतीपदी बिनविरोध निवड करत असल्याचं जाहीर केलं. यावेळी नवनियुक्त उपसभापती डॉक्टर वैशाली जाधव आणि डॉक्टर शामराव जाधव यांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. निवडीप्रसंगी सभापती संजय जाधव तसेच माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल, संचालक नितीन आहेर, डॉक्टर आत्माराम कुंभारडे, डॉक्टर सयाजीराव गायकवाड, कारभारी आहेर, डॉक्टर राजेंद्र दवंडे, सुखदेव जाधव, योगेश टोमसे, पंढरीनाथ खताळ तसेच विक्रम मार्कंड, वाल्मिक वानखेडे, गणेश निंबाळकर, सचिन अग्रवाल, सुशील पलोड, रवींद्र पवार, मीना शिरसाट तसेच सचिव गोरक्षनाथ गांगुर्डे, निवडणूक सहाय्यक नितीन पाटील, किशोर भालेराव आदी या ठिकाणी उपस्थित होते. संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.